कार्यक्रमाची सुरुवात या कवितेनं करावी अशी माझी इच्छा आहे. हिंदी कविता आहे मुळात, एक तिचा मराठी अनुवाद तुमच्या समोर प्रस्तुत करतोय. हळूहळू क्षमाभाव समाप्त होईल, प्रेमाची आकांक्षा तर असेल पण गरज उरणार नाही. संपून जाईल काही मिळवण्याची बैचेनी आणि हरवण्याचं दुःख. क्रोध एकटा राहणार नाही, तो संघटित होईल. एक अनंत स्पर्धा असेल जगात, ज्यात लोक पराभूत न होण्यासाठी ऐव हो, न होण्याऐवजी आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी युद्ध करतील. तेव्हा येईल क्रूरता. आधी हृदयात ठाण मांडेल आणि चेहऱ्यावर दिसणारही नाही, आणि मग ती अवतरेल धर्मग्रंथांमधून, नंतर इतिहासात आणि मग भविष्यवाण्यांमधून. त्यानंतर तीच ठरेल जनतेचा आदर्श. निरर्थक ठरतील शोक विलाप. दुसरं मरण ताबा घेईल पहिल्या मरणातून निर्माण झालेले अश्रू. शेजारी सांत्वन करणार नाहीत, तुमच्या हाती देतील एक शस्त्र. तेव्हा येईल क्रूरता आणि जराही अस्वस्थ करणार नाही आपल्याला, आपल्या आत्म्याला. मग ती चेहऱ्यावरही दिसू लागेल, पण ओळखता येणार नाही. सगळीकडे एकसारखे चेहरे दिसू लागतील. सर्वजण आपापल्या पद्धतीने क्रूरतेची करतील अंमलबजावणी आणि ते स्वतःला गौरवान्वित मानतील. ती संस्कृती बनेल आपली आणि कुणीच विरोध करणार नाही. प्रयत्न इतकाच असेल की कशा पद्धतीने ती अधिक सभ्य वाटेल, ऐतिहासिक वाटेल. होईल, ती येईल आणि आम्हाला बराच काळपर्यंत कळणारच नाही तिचं आगमन झालंय म्हणून. अशा सगळ्या वातावरणात आपण आहोत. आपल्याला कळत नाही आपलं काय चाललंय. आजचा विषय लोकशाहीला धोके काय आहेत. अलीबाबा कोण विचारू नका. हा अलीबाबा जर खरोखर चारशेच्या पार गेला असता तर काय त्याने जे ब्रीद वाक्य घेतलेलं, हिला धोके काय आहेत हे टकले सर सांगतीलच.
सगळी पत्र विधानसभेच्या पटलावरच ठेवली, त्यामुळे ती विधानसभेच्या रेकॉर्डवर आहेत. देवरसांनी किती वेळाला माफी मागितली. इंदिरा गांधींना लिहिलेल्या पत्रांमध्ये त्यांनी वारंवार हे लिहिलं की आम्ही आणीबाणीला पाठिंबा देऊ इच्छितो, इंदिरा काँग्रेसचा असलेला वीस कलमी कार्यक्रम आम्ही आमच्या संघटनेच्या मदतीने जोरात राबवू. जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनाचा आणि आमचा काहीही संबंध नाही.
आणि त्याहून सुदैवाने बाळू देवरसांनी ही सहा पत्र त्यांच्या स्वतःच्याच पुस्तकात छापली. त्यामुळे आता यांना तर खरं तोंड दाखवायला जागा नाही. तर हे मी त्याला म्हटलं, तर वानखेडे मला म्हटले की तुमच्याकडे आहे का ते पत्र? तर म्हटलं आहेत माझ्याकडे ती सगळी पत्र. तर म्हणे मला द्या ना एक पत्र. माझ्या फोनवरती असं बरंच मी ठेवत असतो, तर तिथंच मी त्याला व्हॉट्सॲपवरती त्या पत्राची कॉपी दिली. दुसऱ्या दिवशी राष्ट्रपतींच्या अभिभाषणाच्या वेळेला राष्ट्रपतींनी ज्या वेळेला आणीबाणीचा उल्लेख केला तेव्हा आपल्या महाराष्ट्रातला खासदार बळवंत वानखेडे हा मी दिलेल्या फोटोचा त्यांनी मोठी एनलार्ज करून झेरॉक्स फोटोकॉपी काढली होती आणि ती घेऊन तो संसदेत उभा राहिला आणि जोरात ओरडला की आप क्या इमर्जन्सी के बारे में बोलते हो, आपके देवरस ने तो माफी मांगी थी. त्याला जास्त बोलू दिलं दिलं गेलं नाही, कारण की राष्ट्रपतींच्या अभिभाषणामध्ये असे व्यत्यय चालत नाहीत, त्यामुळे त्याला बसवलं गेलं. पण नंतर त्याला राहुल गांधींनी बोलावून घेतलं आणि त्याला विचारलं की तू काय दाखवत होतास, तर त्याने ते पत्र दाखवलं. मग त्यांनी विचारलं की हे तुला कुठे मिळालं, तर म्हणे हमारे महाराष्ट्र के एक निरंजन भाऊ है, उन्होंने मेरे को ये दिया है. पण माझं म्हणणं हे की महाराष्ट्राचीच ही ताकद आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.